महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ व कार्यकर्त्यांची आढावा बैठक संपन्न. आले शासन आपल्या दारी घेऊन योजना कल्याणकारी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पत्रकाचं आलोचन करून वसमत विधानसभेची लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये शुभारंभ करण्यात आला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत बदल आमदार राजूभैया नवघरे यांनी सविस्तर सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. या योजनेचा वसमत विधानसभेतील सर्व घ्यावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या योजनेबद्दल जनजागृती करावी. या योजनेची संपूर्ण माहिती महिलांपर्यंत पोहोचवून प्रत्येक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे, असं मार्गदर्शन आमदार राजूभैया नवघरे यांनी केलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या शुभारंभासाठी व आढावा बैठकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे हजारोच्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.